या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो, akluj नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा होईल, शंभर टक्के होईल. तुम्ही ताकदीने तालुक्यामध्ये काम उभा करा. तुमच्या केसाला जरी धक्का लागला ना तर हा Ram Satpute या ठिकाणी कशाचाही विचार करणार नाही. तुम्ही पूर्ण ताकदीने काम करा, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. आणि येत्या काळामध्ये सगळ्या निवडणुका आहेत. तीन महिन्याच्या म्हणजे मे मध्ये साधारणतः एप्रिल मे मध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतील, त्यानंतर नगरपालिकेची निवडणूक लागेल आणि भविष्यामध्ये ह्या सगळ्या निवडणुका आपल्याला, हे तुम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते आहेत, तुमच्या जोरावरती लढवायच्या आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये तुम्ही सगळ्याने ताकदीने काम उभा करा. तुमच्या सोबत देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, तुमच्या सोबत आपले प्रदेशाध्यक्ष आहेत narendramodi साहेब आहेत आणि आपण सगळ्यांनी मिळून एकाहत्तर हजार सदस्य करायचे आहेत. आणि येत्या काळामध्ये तालुक्यातल्या सगळ्या निवडणुकांवरती, सगळ्या असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा आहे.